गोलंदाजीवर मार्कवर सज्ज असेल तर विवेक कदम. लवकर पंचाने लवकर लवकर सामना चालू करून घ्यायचा आहे. आता म्हणतो पंच अमित बाचिन स्कोर असल्याची घोषणा करतात. अवांतर धावसंख्या संघाची धावसंख्या वाढते. संघ पोहोचतो तो 2 या धावसंख्येवर. या अवांतर धावसंख्येने संघ पोहोचतो 2 या धावसंख्येवर. नक्कीच 2 दिवस या स्पर्धेला जरी उचलून ठेवले तर धामणदेवी सर्व प्रेक्षक सुंदर कटवले चेंडू लेगसाईडच्या दिशेने. हा मात्र थोडासा इथं फ्लंबल होतो खेळाडू. एक धाव तर मात्र निश्चित दुसरा धाव घेण्याचा सुद्धा प्रयत्न असेल आणि या दुहेरीच्या डोळ्यात संघाची धावसंख्या वाढते. संघ पोहोचतो तो 4 या धावसंख्येवर. एक गडी बाद, संघ पोहोचतो 4 या धावसंख्येवर. अतितटीचा सामना असेल, दुसरा सेमीफायनलचा सामना असेल. स्वामी इलेव्हन या संघाला जर ग्रँड फिनालेमध्ये पोहोचायचे असेल तर मोठे उत्तुंग फटकार खेळले पाहिजेत. ती क्षमता आहे प्रदीपकडे आणि करणकडे. चांगले फटकेबाजी करताना वाटते. आता मात्र चांगला सन्मान देतोय, घोषित स्वरूपात एक घेतोय.
या स्पर्धेसाठी वसीम फिरकुरे यांच्याकडून 500 रुपये देणगी प्राप्त झाले. मी प्रवीण बोटे यांना विनंती करतो की त्यांचा सन्मान करायचा आहे.
अजय दे फोटोग्राफर त्यांचा फोटो काढतायत. क्षणचित्र कॅमेऱ्यामध्ये कैद करताना सन्मान होतोय. वसीमभाईचा सन्मान होतोय. खिडकीचे जादूगार. रन सांगायचा आहे. डॉट चेंडू. एक षटकांचा खेळ संपतोय. एक षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या ती 5. 12 चेंडू आणि 43 धावा. 12 चेंडू 43 धावा. कृपया विवेक थोडंसं फास्ट करायचं आहे. शेठ सावकार संघाला विनंती आहे की लवकरात लवकर सामना चालू करायचा आहे. अमित बाचे सामना लवकरात लवकर चालू करून घ्यायचा आहे. आपल्याला ग्रँड फिनाले खेळवायचा आहे. वैयक्तिक कोट्यातील पहिले आणि संघाकडून दुसऱ्या षटक हाताळताना ओमकार माले. स्ट्राईकला गेला जातो करण, नॉन स्ट्राईकला असेल तर प्रदीप. वैयक्तिक कोट्यातील पहिलं आणि संघाकडून दुसऱ्या षटक हाताळताना ओमकार बाची, ओमकार माले. ओमकार सामना चालू करायचा आहे, कृपया प्रॅक्टिस नंतर करायची आहे. वैयक्तिक कोट्यातील पहिलं आणि संघाकडून दुसऱ्या षटक हाताळला ओमकार. ओमकार चा सामना करेल तो करण. स्ट्राईकला असेल तो करण, नॉन स्ट्राईकला असेल तो विवेक प्रदीप. आता मात्र टेटला चेंडू ऑफसाईडच्या दिशेने चेंडू आघाडी घेतोय. क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतो, थोडासा मिसफील्ड होतोय. मोठा झेल सुटलेला आहे. अर्थात मोठी मॅच, मोठा मासा गाळायला लागला असता पण कुठे फंबल होतोय हा खेळाडू. थोडीशी कॅच सोडतोय, चुकीला माफी नाही. अर्थात सेमीफायनलचा मुकाबला असेल. सुंदर टटल चेंडू लेगसाईडच्या दिशेने एक धाव मात्र निश्चय असेल. चांगले क्षेत्ररक्षण पाहायला भेटते विवेकच्याकडे. एक धावेवर समाधान मानावं लागते ते करण याला. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते ओमकारकडून, युवा टॅलेंट पाहायला भेटते. कृपया हॅलोजन बंद करायचं आहे. प्रकाश थोडासा खेळाडूंच्या चेहऱ्यावर येतोय.
नक्कीच जल्लोष आहे रत्नागिरी जिल्ह्याचा, कारण स्पर्धा आहे धामणदेवी गावची DPL पर्व 3. संघाची धावसंख्या आली ती आता मात्र लेग साईडला आघाडी चेंडू येतोय आणि विवेक हा झेल तुटलाय. चांगला क्षेत्ररक्षण पाहायला भेटतो विवेककडून, झेल तुटतोय. मोठा खेळाडू बाद झाला. प्रदीपच्या खेळी तर संपुष्टात येते. शेठ सावकार चांगला खेळ खेळताना दिसतोय. स्वामी संघ थोडासा नाखुश असेल. मोठी धावसंख्या उभारली होती ती शेठ सावकार या संघाने. नक्कीच कुठेतरी चांगली गोलंदाजी पाहायला भेटते ओमकारच्या रूपात, चांगली गोलंदाजी पाहायला भेटते ती, चांगले फलंदाज पाहायला भेटते केतनच्या. मात्र नवीन बॅटल मैदानामध्ये केतन सज्ज होत असताना स्ट्राईकवर गेला तो करण. करणकडे ती क्षमता आहे. करण जरी चार मोठे फटके खेळले तरी पुनरागमन होऊ शकतं या सामन्यामध्ये. पुढील ग्रँड फिनालेचे समालोचन करण्यासाठी मी कुणाल सरांना विनंती करतो की आपण समालोचन कक्षामध्ये यायचं आहे. ग्रँड फिनाले पुढील माझा मॅच असेल. आता मात्र टरवला चेंडू लेग ऑनच्या दिशेने एक धाव तो मात्र निश्चय असेल. दुसरा धाव घेण्याचा सुद्धा प्रयत्न असेल. चांगले रनिंग बिटवीन विकेट पाहायला भेटते. पुन्हा एकदा पंचाने निर्णय सांगायचा आहे. नो चेंडू, नक्कीच पुढचा चेंडू फ्री हिटचा चेंडू असेल. मोठी संधी असेल करणकडे. लागोपाठ दुसरा नो टाकतोय ओमकार. संघाची धावसंख्या पोहोचली होती 16. मोठी संधी असेल, फ्री हिटचा चेंडू असेल. फ्री हिटचा चेंडू होता, जरी कॅच पकडला असता तरी करण आउट नसता. या दोन दुहेरीच्या चौहान संघाची धावसंख्या वाढते. संघ पोहोचतो तो 18 या धावसंख्येवर. दोन षटकांचा खेळ संपतो, संघ पोहोचतो 18 या धावसंख्येवर. 6 चेंडू आणि 30 धावा. कुठेतरी युवराज सिंग आठवावा लागेल. 6 चेंडू आणि 30 धावा. केतनला कुठेतरी युवराज सिंग आठवावा लागेल. 6 चेंडू आणि 30 धावा. समीकरण असं असेल 6 चेंडू आणि 30 धावा. वैयक्तिक कोट्यातील पहिलं आणि संघाकडून तिसऱ्या षटक टाकला अर्थात फिरकीचा जादूगार अमित ठोंबळ. पहिला चेंडू. मी कुणाल सरांना विनंती करतो आपण समालोचन कक्षामध्ये यायचं आहे. वाईट चेंडू, अवांतर धाव. 6 चेंडू आणि 29 धावा. कुणाल सर 6 चेंडू आणि 29 धावा. नक्कीच पहिल्या चेंडूवर त्याने फिरकवून दिलाय.
नक्कीच कुठेतरी मॅच ऑन होताना दिसतंय. इथं मात्र बघितलं तर बाउंड्री रोपवरून स्वतः चेंडू इथपर्यंत घेऊन पोहोचलाय सुमित. पाहिलं तर कुठेतरी षटकार आणि चौकारांची नाही, षटकारांची आतिषबाजी करावी लागेल. एका बाजूला बघितलं तर करण श्री स्वामी हा संघ कुठेतरी स्ट्रगल करतोय. अतिशय सकाळपासून बघितलं, कालच्या दिवसामध्ये बघितलं, पुन्हा एकदा स्वर चेंडू अमित धुंबळ यांच्या प्रेशर देखील तेवढंच असेल, कारण की करण सारखा सेन्सिबल क्रिकेट खेळणारा खेळाडू अजूनही मैदानाच्या आतमध्ये जीवित आहे. सेकंड सर काय होईल या चेंडूवर? इथं मात्र फटका फसलाय, क्षेत्ररक्षक खाली येतोय का डिक्लेअर झोन मध्ये जातोय पाहूया. अजूनही बघितलं तर आत्ता मात्र कुठेतरी आशेचं किरण मावळताना दिसतंय. एका बाजूला बघितलं तर करणने हार पत्करायला सुरुवात केले. काय सांगताय?
नक्कीच सूर्य अस्ताला निघालाय. स्वामी इलेव्हनचा संघ सुद्धा थोडासा अस्ताला जायच्या प्रयत्नामध्ये आहे. अजूनपर्यंत शेवटच्या चेंडूपर्यंत सांगू शकत नाही. क्रिकेट निश्चित अनिश्चित खेळ आहे. जर अजून सुद्धा 2-9 चेंडू टाकले आम्ही त्यांनी आणि 2-2 षटकार पडले तर मॅच मध्ये कमबॅक होऊ शकतं. शेठ सावकार करून आता मात्र मयूर जाधव नक्कीच खुशीचं वातावरण असेल. पहिलीच मॅच खेळतो DPL पर्व 3 आणि आपला संघ नक्कीच फायनलच्या दिशेने आगेकूच करतोय.
पुढील होणारा सामना मेगा फायनलचा सामना, जो धडक फायनल मध्ये पोहोचलाय सरपंच 11 संघ. सरपंच 11च्या कर्णधाराने टॉस का बॉस साठी इथे तयार राहायचं आहे लवकरात लवकर, वेळाअभावी.
नक्कीच आता चेअरसाठी सुरुवात, चेअरसाठी सुरुवात झाली. विवेक कदम चेअरअप करताना सुरुवात करतोय. त्याला माहिती आहे हा सुद्धा सामना आपल्या बाजूने झुकलाय. मी फरदीनला विनंती करतो टॉस का बॉस,
फरदीन लवकरात लवकर टॉस करून घ्यायचंय.
फरदीन टॉस का बॉस रेडी यायचा आहे.
आपण बघतोय मॅच मध्ये
वाद होईल.
धामणदेवी गावच्या देवस्थान कमिटीचे सेक्रेटरी शत्रुघ्न बहुतले यांच्या हस्ते हा मेगा फायनलचा टॉस का बॉस केला जातोय.
अर्थात शेठ सावकार हा संघ विजय होतो.
आपण बघतोय मैदानाच्या आतमध्ये बघितलं तर कुठेतरी जल्लोष आणि वातावरण इथं होतंय. डीजेला देखील संधी दिली जाते. दरम्यान thank you DJ. दरम्यान टॉस का बॉस होतोय. कॅमेरामॅनला मी विनंती करतो टॉस का बॉस मध्ये करायचा आहे, कॅमेरा वळवायचा आहे. मेगा फायनलचा सामना फायनल मध्ये आणि अझीमभाईने टॉस का बॉस मध्येच थांबायचं आहे. अझीमभाईच्या हस्ते एक सामनावीरचा किताब देण्यात येत आहे. मेगा फायनलचा सामना 2 षटकांचा सामना राहील.
अजय कदम, फायनल 3 ओव्हरचीच खेळवायची आहे ना? फायनल 2 ओव्हरची होणार आहे. लगेच आपला निर्णय करून फिल्डिंग लावून घ्यायची आहे.
पुढील होणार सामना ग्रँड फिनाले सरपंच वर्सेस
आताच्या झालेल्या सामन्यामध्ये सामनावीर म्हणून
2 षटकांचा सामना असेल, पण षटकामध्ये 5-5 चेंडू असतील, 10 चेंडूचा खेळ असेल. तस्लीमभाई बरोबर निर्णय आहे का? 2 षटकांचा सामना असेल, 5-5 चेंडूचा खेळ होईल, म्हणजे 10 चेंडूचा खेळ होईल. लवकरात लवकर आपल्याला काळोखाच्या जर दिशेने जर बघितलं तर हा निर्णय अतिशय परिपूर्ण असेल. दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. 2 षटकं असतील, 5-5 बॉलची 2 षटकं हाताळली जातील. दरम्यान टॉस का बॉस सेट सावकार.
लवकरात लवकर सामना चालू करा.
विनंती करतो की सरपंच 11 संघाने आपला क्षेत्ररक्षण लवकरात लवकर सजवायचं.
अजिमभाई, तुम्हाला सामनावीराचा सन्मान करायचा. अजिमभाई, सामनावीराचा सन्मान करायचा. 2 मिनिट इकडे.
5 चेंडूचे एक ओव्हर असेल, 5 चेंडूचे एक ओव्हर, 5 चेंडूचे एक ओव्हर असेल, 5 चेंडूचे एक ओव्हर. दोन्ही संघाला विनंती करतो, प्रीती पोक्सनाक यांच्या हस्ते सामनावीरचा किताब देण्यात येत आहे. अजिमबाईच्या हस्ते मेडल अजिमबाई देतील आणि सन्मान चिन्ह मॅडम देतील.
इथं मात्र फक्त विवेकच्या बॅटमधून फटका फसतोय. कुठेतरी बघितलं तर इथं जिग्नेशने सुरेख क्षेत्ररक्षण केले. बघितलं तर 2 धावा रोखू शकत नाहीयेत. यष्ट्यांच्या मागे बघितलं तर कुठेतरी कामगिरी कमी कमी पडते. इथं थ्रोट घेतला पाहिजे होता. Thank you DJ. वेळाभाई आपल्याला या मॅच मध्ये ट्विस्ट देखील बघायला मिळेल. दरम्यान हाय व्होल्टेज मॅच आहे, मेगा फायनलचा सामना आहे. गोलंदाजी मार्गवर तुषार सज्ज आहे. इथं मात्र चेंडूला खोदून काढले. बघूया किती धावा येतात. स्वतः क्षेत्ररक्षण करतोय गोलंदाज तुषार साळवी. नक्की श्रीकांत सर, किती रनांचे इथं डोंगर रचला जाईल मेगा फायनल साठी?
नक्कीच शेठ सावकर त्यासाठी तुल्यबल संघ आहे, त्याचप्रमाणे सरपंच इलेव्हन त्या पण तुल्यबल संघ आहे. नक्कीच जास्तीत जास्त 30 धावा तरी जमवाव्या लागतील. या टीपीएल पर्व 3 मध्ये आपलं नाव करायचं असेल तर सुंदर टडेला चेंडू लेगसाईडच्या दिशेने भिरकावून देतो. एक धाव तर मात्र निश्चित असेल, दुसऱ्या धावाचा येण्याचा सुद्धा प्रयत्न असेल. या दुहेरीच्या दोन संघाची धावसंख्या पोहोचली ती 5, बिनबाद 5 ही धावसंख्या.
कुठेतरी बघितलं तर सरपंच 11 संघ देखील एक दादा संघ आहे. पहिल्याच मॅच मध्ये क्वालिफायर झाला होता, फायनल मध्ये बेधडक धडक मारली होती.
नक्कीच सुंदर झेल टिपलाय तो यश पंडे यांनी. चांगली गोलंदाजी पाहायला भेटले तुषाराची आणि मोठा मासा गाळायला लागते असं अर्थात संस्कारची इथे खेळी बाद होते.
दरम्यान आपण बघतोय इथं मॅचला सदिच्छा भेट देत असताना वसीमभाई फिरफिरे यांच्याकडून DPL पर्वासाठी 500 रुपयाचं रोख रकमी पारितोषिक आलंय. त्याचप्रमाणे या DPL स्पर्धेसाठी एक सदिच्छा भेट देत असताना आमच्या गावच्या धामणदेवी गावचे ग्रामदेवता कमिटीचे सेक्रेटरी शत्रुघ्न बहुतले यांच्याकडून देखील 500 रुपयाचं पारितोषिक आलं. मी विनंती करतो या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि दरम्यान इथे येतो बिग हिट षटकार कोप सारखा भिवंडीला. इथं मात्र कुठेतरी चेंडूला गॅदर करता आलं नाही. विवेकच्या बॅटमधून एक सरळ षटकार आलाय.
नक्कीच चांगल्या पद्धतीने षटकार ठोकतोय विवेक. विवेक आता मात्र रोखण्याचा राम नाही घेत.
धावसंख्या अमितने मारलाय.
अमित सॉरी, आता मात्र चांगला समाचार घेतोय तुषार याचा अमित.
नक्कीच मला वाटतं षटकारांचा बादशाह या किताबावर नाव कोरण्याची तयारी असेल अमितची. तस्लीम भाई आपण बघतोय सातत्याने प्रत्येक षटकारावर नजरा असतील, चौकारांवर नजरा असतील.
ग्रँड फिनालेचा सामना अर्थात सरपंच 11 शेठ सावकार फलंदाजीसाठी जायला तो विवेक स्ट्राईकला गेला तो विवेक आता मात्र घुसून खेळण्याचा प्रयत्न करतो. एक धाव तर माझा निश्चित असेल, दुसरा धाव घेण्याचा सुद्धा प्रयत्न असेल. चांगलं क्षेत्ररक्षण म्हणायला लागेल, सुंदर रनिंग बिटिंग विटवेने म्हणायला लागेल.
इतकं मात्र बघितलं तर यष्टांच्या मागे कुठेतरी चूक केली जाते. रनआउटची संधी होती, एक सोपी संधी होती, मात्र संधीचं सोनं करता आलं नाहीये. कुठेतरी बघितलं तर दबाव होताना दिसतोय. यष्टांच्या मागे बघितलं तर संघाच्या सर्व संघांचे ओनर, सरपंच संघांचे ओनर देखील उभे आहेत, तसेच ओमसाई संघाचे ओनर देखील तिथे उपस्थित आहेत. सातत्याने बघितलं मॅच मधला थरार ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. अजय कदम गोलंदाजी मार्गवर, विवेक सुरेख पद्धतीने चेंडू हाताळतो. इथं मात्र रनआउटची संधी आहे. इथं मात्र काय रनिंग घेतले अमित बोंबड याने, सुरक्षित स्वतःला साबित केले. सातत्याने बघितलं तर अमित बोंबड षटकार आणि चौकारांचा बादशाह याच्यावर नाव करण्याची तयारी आहे.
नक्कीच अमित बरोबर नामांकन झाले. अमितचं सुद्धा चौकार आणि षटकार आल्या पावली पहिल्या चेंडूवर त्याने षटकार ठोकला होता. आपले इरादे स्पष्ट केलेत. DPL पर्व 3 मध्ये खरोखर सुजलाम सुफलाम ही स्पर्धा सफल झाली आणि अंतिम महामुकाबला ग्रँड फिनाले महामुकाबला आपल्या प्रेक्षकांच्या भेटीला आला. खरोखर 2 दिवस स्पर्धा ज्यांनी डोक्यावर धरून ठेवली ते धामणदेवी गावचे सन्माननीय नागरिक.
धावसंख्या बघितली तर धावसंख्या होते 15.
संघाची धावसंख्या आली 15, एक गडी बाद 15.
अजूनही शेवटच्या षटकातले 2 चेंडू शिल्लक. आपण बघतोय मेगा फायनलचा थरार आणि 2 चेंडूचा खेळ बाकी आहे. इथं मात्र अमित बोंबड याला चकवलंय आणि हा रनआउट स्वरूपात बाद होतोय.
शेखर आपला निर्णय कळवायचा, विकेट आहे का? Okay, thank you. इथं हा विकेटचं पतन होतं आणि मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय सुमित साळवी, मॅन फ्रॉम धामणदेवी मधलेवाडीचा एक लेफ्ट हँडर बॅट्समन, ज्याने आजच्या दिवसामध्ये सुरेख फलंदाजी केले सातत्याने. त्याच्याकडे सिंगल डबलचा खेळ चालवण्यासाठी त्याच्यावर बोली लागली होती, परंतु षटकाराने चौकाराने आज आतिषबाजी केले त्या या सुमित साळवीने. पुन्हा एकदा स्क्वेअरचा मारा आहे, पाहूया इथं किती धावा घेतल्या जाते. परंतु काय रनिंग बिटवीन the wicket होती, परंतु इथे मला वाटतं वाईट आणि रनआउट स्वरूपात एक रनआउटचं विकेट मिळते.
नक्कीच स्वय चेंडू दिलाय पंचांनी, अवांतर धावा दिलेला आहे. कृपया सांघिक खेळ करायचा आहे. पंचाचा निर्णय अंतिम राहील. अजय कदम कुठे सहकार्य करायचं आहे लवकरात लवकर. हे अवांतर धावसंख्या संघाची धावसंख्या वाढले. गडी बाद होतोय, सुमित बाद होतोय. सुमितचे काही ते संपुष्ट आले. संघाची धावसंख्या आली ती 16. शेवटचं चेंडू शिल्लक. या चेंडूवर मोठा प्रहार करायला लागेल विवेकला. विवेकला सुद्धा माहिती असेल. आणि सुंदर टटवतोय लेग साईडच्या दिशेने. एक धाव तो मात्र निश्चित. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला भेटतं. एक धाव तो मात्र निश्चित असेल, दुसरा धाव घेण्याचा सुद्धा प्रयत्न असेल आणि कोणाचा ओव्हर थ्रो.
खरोखर इथं मॅचचा थरार बघायला मिळतोय. कुठेतरी अंडर प्रेशर 3 धावा मिळतात. या 3 धावा विजयाच्यासाठी अतिशय योग्य धावा असतील. दरम्यान षटक संपतोय, 10 चेंडूंचा खेळ संपतोय. 10 चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या बघितली, धावसंख्या होते 19. विजयासाठी 10 चेंडू आणि 20 धावा. सरपंच इलेव्हनला जर या चषकावर नाव कोरायचं असेल तर येणारे 10 चेंडू आणि 20 धावा कंपल्सरी चेस कराव्या लागतील. शेठ सावकार संघाकडून जर बघितलं तर या माफक आव्हानाला कुठेतरी रोखावं लागेल. हाच असतो फायनलचा थरार. प्रत्येक प्रेक्षकांच्या आणि प्रत्येक खेळाडूंच्या अंगावरती रोम रोम उभा राहिला असेल की येणाऱ्या पर्वामधला विजेता संघ कोणता असेल. सर्व साक्षीदार असतील या पर्वाचे की सरपंच इलेव्हन या शेठ सावकार. दोन संघांमधली भिडत आपण थोडक्यातच लवकरात लवकर या मेगा फायनलचा देखील निकाल आपल्या समोर येईल.
नक्कीच कुणाल सर, येणार काही क्षणामध्ये आपला संपणार आहे. DPL पर्व 3चा विजेता सरपंच 11 होतोय का शेठ सावकार? अजूनही 10 चेंडूचा खेळ शिल्लक राहिलाय. 10 चेंडूमध्ये 20 धावांची आवश्यकता आहे.
या DPL पर्वासाठी तिसरं याच्यासाठी ज्यांच्याकडून सौजन्य म्हणून हे जे फील्ड आणि सन्मान चिन्ह उपस्थित राहिले ते म्हणजे एक मोरे परिवार. या मोरे परिवारातील सदस्य सगळ्यांनी इथं समालोचन कक्षामध्ये यायचं आहे. त्याचप्रमाणे सन्मान चिन्ह ज्या साळवी परिवाराकडून देण्यात आले त्या साळवी परिवाराचे सर्व सदस्य असतील तर त्यांनी समालोचन कक्षामध्ये यायचं आहे. त्याचप्रमाणे या कालकाई फॅब्रिकेशनचे ओनर मनोहर भाऊजी इथं आपल्याला बघतोय, ज्यांच्या माध्यमातून लाईव्ह CC caste केलं गेलंय. विघ्नेश वडापाव सेंटर यांच्या माध्यमातून देखील या स्पर्धेला मोठं योगदान आहे. तदनंतर दरम्यान सामन्याला सुरुवात करायची. 10 चेंडू 20 धावा. सलामीला आलेला तुषार, नॉन स्ट्राईकला यश. इथं मात्र काहीसा सुरेख चेंडू फेकलाय ओमकार मालिम याने.
कृपया विकेटच्या पाठीचे खेळाडू आहेत त्यांनी कृपया चेअरअप जरा थांबवायचा आहे. खेळाडू थोडासा.
माझी सूचना आहे, जे कॉम्बो डगआउटच्या दिशेने खेळाडू आहेत त्यांनी जरा चेअरअप कमी करायचा आहे. इथं मात्र पुन्हा एकदा सुरेख चेंडू आहे, तेच तर्रारवाला तिथं बघायला मिळतोय. बॅक टू बॅक 2 चेंडू आणि 2 चेंडू निर्धाव टाकतोय. कुठेतरी बघितलं विजयासाठी 20 धावा आणि आता बघितलं तर समीकरण बदलतंय, 8 चेंडू आणि 20 धावा.
8 चेंडू आणि 20 धावांची. त्यात दुसरा चेंडू सुद्धा डॉट टाकत काय गोलंदाजी करतो. गोलंदाजी मार्कवर असलेला ओमकार माले. ओमकार साठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कुणाल सर लागोपाठचे 3 चेंडू डॉट टाकतोय. प्रेशरच्या ओव्हर मध्ये सुद्धा 3 चेंडू डॉट टाकतोय. ओमकारसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
खरोखरच मेगा फायनलचा जो थरार आहे तो खरोखरच आपल्याला इथं बघायला मिळतोय. इथं मात्र तुषारच्या बॅटमधून फटका फसतोय, सातत्याने 4 चेंडू डॉट टाकतोय. एका बाजूला बघितलं तर याच तुषारने आक्रमक खेळी केली होती. आता इथं बघितलं खरोखरच विवेक स्वतः गोलंदाज म्हणून बघितला तर विवेकने ओमकारला पहिली जबाबदारी सोपवली. अजूनही मला वाटतं येणारी चेंडू आहेत या षटकामधले, त्याच्यावर काही निर्णायक खेळी होते. पुन्हा एकदा सुरेख चेंडू ओमकार मालीम, त्याच्यामध्ये आहे जिद्द, त्याने केलंय स्वतःला सिद्ध, म्हणूनच आज तो DPL मध्ये झाला आहे प्रसिद्ध. मित्रांनो खरोखरच मिडन ओव्हर टाकले, काय कमालीची गोलंदाजी. आणि ओमकार मालीमवर ATM price on होतोय. शत्रुघ्न बहुतले यांच्याकडून रोख रकमी 200 रुपयाचं प्राइज आलेलं आहे. खरोखरच याच ओमकारने आजच्या DPL मध्ये अनेकांची मनं जिंकली आहेत. येणारं पुढचं पर्व याच्यासाठी सुवर्ण संधी असेल.
नक्कीच 2025 ओमकार मालिम सगळ्यांच्या आठवणीमध्ये राहील. त्यांनी पहिली DPL पर्व 3 मधले मेडन ओव्हर टाकलेला आहे ओमकार मालिम.
खरोखरच जो तुषारचा कॉन्फिडन्स होता त्या कॉन्फिडन्सला कुठेतरी धक्का पोहोचवलाय, कुठेतरी दाखवलाय. इथे यश पंड्याचा फटका फसतोय, विस्फोटक फलंदाज. इथं मात्र वसीम याच्याकडून कुठेतरी चूक केली जाते. खरोखरच आपण बघितलं तर इथं बघितलं तर मोठा झेल होता, परंतु या झेलचं रूपांतर होऊ शकलं नाही. मैदानाच्या आतमध्ये बघितलं तर अजय कदमला देखील माहिती आहे सामना फसला आहे. 4 चेंडू आणि विजयासाठी 19 धावा.
कुणाल सर, तुम्हाला जर माहिती असेल DPL पर्व 1, DPL पर्व 2 विवेक कदम ज्या संघामध्ये असतो तो संघ नक्की अभेद्य राहतो. आज सुद्धा तो अभेद्य राहील का याचे प्रश्नचिन्ह निर्माण झालंय DPL पर्व 3 मध्ये.
उत्तम मात्र तुषारचा फटका फसतो, क्षेत्ररक्षक खाली येतो, पाहिजे स्वतः झेल संस्कारने टिपलाय. संघाला जी गरज होती ती दाखवून दिले. मला वाटतं नक्कीच ज्या ज्या संघामधून विवेक कदम खेळलाय तो संघ फायनल मध्ये जाऊन चषकावर नाव कोरलंय. अमित भोंबड देखील बघतात डगआउटच्या दिशेने आहेत, नक्कीच फायनल मध्ये धडक मारले. गतवर्षीचा हा मला वाटतं सरपंच 11 हा संघ होता, तो 4th नंबरला होता, परंतु या वर्षी कुठेतरी कमबॅक केलं. इथे मात्र मोठा फटका अजय कदमच्या बॅटमध्ये सिंगल डबल मध्ये खेळ चालवायचा होता, पण तुषारनं मात्र पूर्ण 5 चेंडू निर्धाव काढल्यानंतर प्रेशराईज झालाय. मला वाटतं कुठेतरी मित्रांनो आयुष्यात उतार चढाव हा येत असतो, परंतु आयुष्यामध्ये स्ट्रगल करायचं असेल तर या गोष्टींना मागे टाकून पुन्हा एकदा खेळावं लागेल. इथं मात्र सुरेख चेंडू विवेक याचा यष्ट्यांच्या मागे कमाल कामगिरी, कमाल फिरफिर यांची.
काय यू टर्न मारलाय विवेक यांनी. नक्कीच स्वामी या संघानुसार पराभूत झाला. तिथून तो मार्केट येणे आता टॉप गिअर टाकण्याची सुरुवात केली आणि आता मात्र तो काही थांबला नाही. शेवटच्या मॅच असणार ज्ञान फिरायला पुढे
आणि हा विजयी संघ आजच्या पर्वावर नाव कोरलंय शेठ सावकार आणि उपविजेता संघ असेल सरपंच इलेव्हन.
शेठ सावकार हा संघ विजय होतो. विजय संघाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. उपविजेता संघ ठरला तो सरपंच इलेव्हन हा संघ DPL पर्व 3चा विजयाचा शिल्पकार ठरलाय शेठ सावकार हा संघ.
खरोखरच या DPL साठी ज्याने ज्याने योगदान दिले,
नक्कीच कुणाल सर थोडा टाइम इथे प्राइज सेरेमनी पाहायला भेटेल.
कैलासवासी मदन विश्राम मोरे यांच्या स्मरणार्थ, कैलासवासी मदन विश्राम मोरे स्मरणार्थ चषक, प्रत्येक सामनावीर चषक मेडल साळवी परिवार यांच्याकडून 26 जानेवारी जेवण चिकन सर्व खर्च प्रवीण गोटे, जेवणासाठी तांदूळ समीर साळवी. 27 तारखेला कैलासवासी रघुनाथ निवाते स्मरणार्थ निवाते परिवार जगदीश यांच्याकडून जेवणासाठी तांदूळ मिनेश महादेव निवाते, उपशाखा प्रमुख धामणदेवी. यूट्यूब लाईव्ह उपसरपंच श्रीकांत देवळकर, ग्रामपंचायत सदस्य Sunil Mene, Mauli enterprises Sanjay Sheth Salve, labour contractor Kalpesh More, Mauli Kirana store Ajay Chalke, Kalkai fabrication Shrikant Manwal, Vighnesh vada pav centre Rajendra Burte, Sandeep Govalkar शाखा प्रमुख शिवसेना यांच्याकडून हे युट्यूब लाईव्ह आलं होतं. आणि आजच्या पर्वावर ज्याने नाव कोरले ते शेठ सावकार संघ आणि उपविजेता संघ असेल, जे फायनल मध्ये धडक मारली होती ते सरपंच इलेव्हन उपविजेता संघ असेल.
हा. काय ते?
खरोखरच ज्याची आतुरतेने वाट बघत होतात, खरोखरच गतवर्षी 4th नंबरला हा संघ होता सरपंच इलेव्हन, पण डायरेक्ट धडक मारले 2 नंबर पर्यंत. खरोखरच प्रत्येक पर्वात तयारी ही दिसते.
या सामन्याचा नक्कीच या सामन्याचा सामनावीर म्हणून पुरस्कार देण्यात येत आहे.
ए प्रथमेश.
कृपया शांत राहायचा आहे.
या सामन्यामध्ये ज्याने मिडल ओव्हर टाकली होती तोच उगवता सितारा आणि सेठ सावकारचा एक तेज तर्रारवाला गोलंदाज ओमकार माले याला कॅश प्राइज देताना.
हा.